मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती खरंतर ओबीसी आणि मराठ्यांमध्ये संघर्ष तयार होईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे अनेक काल भुजबळांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली मुंबईमध्ये अनेक लोकांनी या सगळ्या निर्णयावरती नाराजी व्यक्त केली बघा व्यक्तिगत रीतीने वाटतं प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी कोणतंही बंधन नाही पण लोकशाहीमध्ये एक संयम अपेक्षित आहे आपण आता सव्वीस जानेवारी संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात जाताना अशा कोणत्याही शब्दाचा उपयोग आपली बाजू मांडताना इतरांच्याबद्दल करता कामा नये ही जबाबदारी मला वाटतं की सामान्य नागरिकापासून असामान्य नेत्यापर्यंत प्रत्येकाची आहे आपली बाजू मांडायला कोणालाही अडचण नाही दुसरा मुद्दा कधीकधी परसेप्शन आणि रिॲलिटीच्या या संघर्षामध्ये परसेप्शन जिंकतं वस्तुस्थिती वस्तुनिष्ठ माहिती न घेता सहजपणे आपण एक शब्द बोलतो किंवा आपला विचार व्यक्त करतो आणि मग तोच विचार हा सत्य आहे असं समजून सोशल मीडियामध्ये तो फॉरवर्ड केला जातो जेव्हा मान्य मुख्यमंत्री महोदय असतील मान्य देवेंद्रजी असतील मान्य बावनकुळेजी असतील प्रत्येक नेता आग्रहपूर्वक जेव्हा हे सांगतो आहे सरकारची भूमिका की ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही तर यावर आपण मत व्यक्त करताना वस्तुनिष्ठ माहितीच लोकांना दिली पाहिजे अन्यथा कारण नसताना मग एक वातावरणामध्ये एक बिघाड निर्माण होईल दूषित वातावरण निर्माण होईल आणि याची काळजी सर्वांनी घेण्याची आवश्यकता मी लढत राहणार आणि अगदी मला पक्षातून काढून टाकले तरी देखील ओबीसीसाठी माझा लढा सुरू म्हणजे अगदी पक्षातून बाहेर पडण्याची देखील तयारी भुजबळांनी केली मग अडचण काय ओबीसीच्या न्याय मागण्यासाठी आम्ही तेच सांगतोय चंद्रशेखर बावनकुळे साहेबही तेच सांगताय की शेवटच्या श्वासापर्यंत ओबीसी बांधवांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ हे देवेंद्रजी सांगताय मग याच्यात नवीन काय फक्त देवेंद्रजींनी सांगितलं तर ती तुमच्यासाठी बातमी होत नाही ती गोहेनी सांगितलं तर ती फार मोठी बातमी होत नाही पण भुजबळ साहेबांनी सांगितलं तर मात्र तुमच्यासाठी बातमी होत आहे खरं तर तुम्ही बावनकुहेंचं कालचं स्टेटमेंट आहे का हेच वाक्य तेही म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला थोडासाही धक्का गागू देणार याबद्दल काही अडचण आहे मराठा बांधवांना आरक्षण देण्याच्या बाबतीत कोणाचंच तू मत नाही त्याच्याबद्दल एकमत आहे कारण नसताना एखादं वाक्य ट्विस्ट करून एखाद्या शब्दाचा आपण अशा पद्धतीने अन्वयार्थ काढून कारण नसताना तणाव आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे कारण मी कॅबिनेटमध्ये बसतो सर्वांच्या भूमिका एकदम समान आहे या ठिकाणी मान्य भुजबळ साहेबांनी हेच सांगितलं की ज्यांच्याकडे कुणबी असण्याच्या संदर्भात काही पुरावे असेल तर आमचा कायदाच त्यांना सर्टिफिकेट दिलं पाहिजे असं म्हणतो मग प्रश्न कुठे उपस्थित या बाबतीमध्ये कुठेही अमान्यता दिली नाही सरकारमधले मंत्री भुजबळ आहेत आणि ते उघडपणे विरोध करत घरचा आहेर एक प्रकारे सरकारला देत नाही असं आहे की याच्या अगोदरी आपण अनेकदा अनेक सरकारांमध्ये आपण बघितलं माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब काहीतरी सांगायचं तेव्हा माननीय शरद पवार साहेबांनी म्हटलं की एका आता गखवा मार्ग आहे ते असे प्रसंग तर राजकारणामध्ये अनेक ठिकाणी येतात पण यातून आपल्या संयमानी वातावरणामध्ये कोणताही ताणतणाव येणार नाहीची काळजी घेतली पाहिजे सर्वांनी घेतली पाहिजे मुख्यमंत्री असलेले भुजबळ मात्र दुसरीकडे अशा पद्धतीचं वातावरण दूषित करत आहे मला असं वाटतं की भुजबळ साहेब दूषित करत नाही आहे भुजबळ साहेबांच्या शब्दाचा अर्थ परसेप्शन करत आपण जो मांडतो आहे तो चुकीच्या पद्धतीने मांडतो भुजबळ साहेबांनी जे म्हटलं तेच बावनकुळे म्हणाले तेच देवेंद्रजी म्हणाले की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही मग मला असं वाटतं की आपण भुजबळ साहेबांना काहीतरी म्हणा म्हटलं म्हणून त्या शब्दाला घेऊन मग पुन्हा एखाद्या व्यक्ती गा एखाद्या नेत्या गा प्रतिक्रिया विचारायची मग त्या प्रतिक्रियेवर झुंडशाही झुंडशाहीने नियम आणि कायदे बदलता येणार नाही असं थेट म्हटलेत ना बुजबळ मग काय त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये चूक काय आपल्या देशामध्ये झुंडशाहीनी कायदे बदलतच नाही याच्यामध्ये त्यांनी वाईट काय म्हणतं काय मग नाही का तुम्ही त्याचा अर्थ जर त्या मोर्चाशी अहवाल तर वाईट आहे मोर्चा संदर्भात असा आहे त्यांनी एक, एक सत्य रोरखांकित केलंय की कायदे असे बदलत नाही त्याच्यात काय पण जहांगे पाटील हे काही झुंडशाहीनी थोडी मागणी करताय ते तर लोकशाहीच्या मार्गाने जागेत जेव्हा त्यांना सांगितलं की या ठिकाणी नवी मुंबईचा हा भाजी बाजारामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी म्हणतो नाही मी रस्ता बदगून देतो मला वाटतं की अशा पद्धतीने एकमेकाविषयीच्या शब्दाचा उपयोग करून त्यामध्ये पुन्हा काहीतरी वाद लागावा असं कुणीही करू नये असं माझा व्यक्ती त्यांनी मेळावा घेण्याची तयारी केली आहे प्रसंग आम्ही घेतले ओबीसीचे मेळावे आम्ही घेत गे मराठ्यांचे मेळावे आम्ही घेत गे आत्ता आम्ही अनुसूचित जातीचा मेळावा घेतो आहे अनुसूचित जमातीचा घेतो आहे महिलांचा घेतो आहे मेळावा घेणं याचा अर्थ काही भांडणं लागणं असा होत नाही ओबीसीचे मेळावे मी घेत गे पाहिजे असेल तर त्यांचे व्हिडिओ आहे सरकारवर हल्ले नाही केले त्या मेळाव्यांमधन भुजबळ सरकारवर हल्ला केला जातो नाही सरकारवर हल्ला केला जात नाहीये त्यांनी मुजबल साहेब जे म्हणाले त्यांना अशी भीती वाटत होती की ओबीसीचं आरक्षण ना ना है। है। हे दिल्या जाऊ नये एवढाच मुद्दा आहे ते म्हणताय ना आरक्षण म्हणजे धक्काच आम्हाला आहे ओबीसीतून म्हटल्या जात आहे माझा जी भूमिका भुजबळ साहेबांची कॅबिनेट मधली माहिती आहे ते असं म्हणा की ज्यांच्याकडे पुरावे आहे त्यांना द्या अडचण नाही पण तुम्ही सरसकट द्यायचा मुद्दा जर करता की ज्यांच्याकडे पुरावे नाही तरी द्या त्याच्यावर त्यांचा प्रश्नचिन्ह आहे मला वाटतं की तुम्हाला याची माहिती नसेल तर एकदा स्पष्टपणे बोलून घ्या कारण मी स्पष्टपणे त्यांच्याकडून माहिती घेशावरच आक्षेप घेतलेला आहे की हे चुकीचं आहे आणि तयार होती त्याला पुरोहित संघाने विरोध केला त्यांचा म्हणणं हो मग आज फोन आगा त्यांचा त्यांचा विरोध त्या कल्पनेला नाही आहे त्यांचा विरोध आहे की ही आरती आम्ही अनेक वर्षापासून करतो तर आमचा अधिकार जो आहे तो अबाधित राहावा तर ती चर्चा होईल शेवटी कोणाचा अधिकार काढण्यासाठी गंगा आरती नाहीच आहे गंगा आरती हे नाशिकमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी अतिशय आध्यात्मिक पर्यटनाच्या दृष्टीने आध्यात्मिक सेवा भावनेच्या दृष्टीने उद्या आपल्या गा सर्व नद्या आम्ही चगा जाणूया नदी गा ही उपक्रम हाती घेत गा नदी आमची माता आहे ज्या नदीने आमच्या संस्कृतीचं पोषण केलं त्याचं शोषण आम्ही करायचं ज्या नदीच्या जगातून आम्ही शुद्ध करतो शरीर आणि त्या नदीला मात्र अशुद्ध करायचं ही कन्सेप्ट धीरे धीरे आम्ही आरती करून एका पवित्र भावनेने बदगावी यासाठी ही आरती आहे यामध्ये दुसरा काही प्रश्न उपस्थित व्हायचा मग काही कारण दिसत ओके थँक्यू नाशिकचे एक भगवाधारी हरी संत एकदा मग भेटायला अर्थ हा विषय माझा आहे का तर माझ्या मंत्राला जायचा नाही मग नांदेड का भेटाय का आगे ते म्हणागं की आमच्या इकडे एक गंगा आरती झाली पाहिजे आम्ही गोदामातेगाही गंगेच्या रूपात पाहतो आणि मग मी तेव्हा आमच्या ताईंना फोन केला नांदेडवरून की अशी मागणी आहे बघितलं पाहिजे मग या ठिकाणचे जेवढे सीमाताई असतील ताई असतील आमचे बाकी आमदार खासदार हे सर्व आम्ही एकत्र बसलो आणि या ठिकाणी आपण काशी विश्वनाथ म्हणजे वाराणसीच्या धर्तीवर वा। आपण इथंही गंगा आरती केली पाहिजे आणि मी एवढंच म्हणागं तेव्हा एक गंगाधरन म्हणून जगाधिकारी होते त्यांना मी सूचना केली की तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घ्या माझ्या खात्याचा जरी विषय नसला तरी हे वर्ष अमृत महोत्सवी वर्ष आहे त्याची जबाबदारी माझ्याकडे आहे तर त्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निधीतून मी पैसे उपलब्ध करून देऊ शकेल आणि मग त्या दृष्टीने काही कारवाई झाली मग याचा जो प्रस्ताव आहे हा अतिशय मोठा झाला हा प्रस्ताव मोठा झाल्यानंतर मग पुन्हा प्रश्न आला की अगं मोठा निधी गाठणार आहे मग मी स्वतः मान्य मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा केली की आपल्याला स्मार्ट सिटीमधून आपल्याला काही मदत करावी लागेल मुख्यमंत्री महोदय हे स्वतःच एक आध्यात्मिक अंतकरणाचे आहे म्हणजे आपणही स्वतः बघता की मुख्यमंत्र्यांना मी कपाळावर टिळा नसताना मी कधी स्वतः बघितलं नाही तर आध्यात्मिक वृत्तीच्या ते म्हणाले सुधीर भाऊ काही चिंता करू नका तुम्ही स्थानिक सर्व आमदार खासदार व नाशिकच्या सर्व गोदावरी भक्तांची जी इच्छा आहे गंगा आरतीची त्याला पूर्ण माझं समर्थन आहे पाठिंबा आहे माननीय देवेंद्रजी ते तर मी कधी त्यांना एखाद्या विकास कामामध्ये नाही म्हणताना बघितलंच नाही आहे त्यामुळे आता निधी हा प्रश्न गोदा आरतीसाठी नसून याचं योग्य नियोजन व्हावं भविष्यामध्ये जशी गंगा आरती प्रसिद्ध आहे तशीच ही गंगा म्हणजेच गोदा आरती प्रसिद्ध व्हावी आणि त्यादृष्टीने सर्वांनी एकत्र येऊन नियोजन करावं हा त्यामागचा भाव आहे यामध्ये या काही मतमतांतरे असतील तर ते एक सूर एक विचार एक लक्ष व्हावं या दृष्टीने सर्वांचं म्हणणं ऐकून एका दिशेने सर्वांचा प्रवास व्हावा यासाठी माझ्या विभागाचं काम नसलं तरी मी बैठक घेतो आहे लोकसभेची निवडणूक लढत आहे हे मग माहीत नाही चांगली गोष्ट गोदावरी आरती संदर्भात असं आहे की महाराज राजकारणात यावे आणि राजकीय नेत्यांनी महाराज व्हावे असं होऊ नये एवढीच काळजी घेत नाही तेच सांगतोय ना म्हणूनच परसेप्शन वर्सेस रियालिटी होऊ नये ज्यांच्याकडे आपल्या कायद्याची तरतूदच आहे की ज्यांच्याकडे कुणबी म्हणून पुरावा असेल त्याला दाखला दिला पाहिजे पण आणि या या कायद्याला तुम्ही बदगवू शकत नाही आणि या देशात कोणी बदगवू शकत नाही भाऊ प्रकाश आंबेडकर एकीकडे मुख्यमंत्र्यांचं कौतुक करतायत दुसरीकडे संजय राऊत म्हणत आहेत प्रकाश आंबेडकर आमचेच आहेत नेमके प्रकाश आंबेडकर कोणाचे आहेत तुमचे आहेत का त्यांचे आहेत नाही आमचेही नाही त्यांचेही नाही आणि काँग्रेसचे लोक त्यांना घ्यायला तयार नाही मला असं वाटतं की त्यांच्या स्वतःच्या काही व्यक्तिगत भूमिका आहेत त्यांना ते मांडू दिल्या पाहिजेत त्यांच्या भूमिकेवर मी प्रतिक्रिया द्यायची काही आवश्यकता वाटत नाही मग इंडियाकडून अनेक नेते बाहेर पडत आहेत महाराष्ट्रामध्ये काय एकूणच परिस्थिती असेल आगामी का आनंद आहे ना, ना। आपण तर ही ईश्वरचरणी प्रार्थना केली पाहिजे जनतेच्या चरणी प्रार्थना केली पाहिजे की ते जे, जे।, जे गाणं आहे ना तुकडे उभे हजार तशी अवस्था झाली पाहिजे आता आमच्या ममता दिदी बाजूगा झाग्या तो मान बाजूगा झागा नितेश कुमारजी बाजूगा जागे फक्त एक भाऊ एक बहीण आणि एक आई एवढे एकत्र राहिले तरी इंडिया आघाडी मजबूत आहे योगीजींमुळे राज्यामध्ये आणि देशामध्ये महाराजांची संख्या राजकारणात येण्या